नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून मतदार यादी म्हणजे प्रारूप मतदार यादी जाहीर झाली खरी, पण प्रभागनिहाय जाहीर झालेल्या या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे pimpri चिंचवडमध्ये महापालिकेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना, शिवाय माजी नगरसेवकांना आणि त्याचबरोबर मतदारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काल चिंचवडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि सर्व 32 प्रभागांमध्ये कशा पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय याचा पाढाच वाचून दाखवला. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल, ज्येष्ठ नेते bhausahebbhoir आणि माजी नगरसेवक ajitgavhane आदी पदाधिकारी उपस्थित होते. खरं तर या 32 प्रभागांत मिळून 5000 मतदारांची हेराफेरी झाल्याचा आरोप यावेळी या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला. या संदर्भातलं निवेदन राज्य निवडणूक आयोगाला तसेच जिल्हाधिकाऱ्यांना देखील देण्यात आलंय आणि याबाबतची तक्रार आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे देखील करणार असल्याचं या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. खरं तर निवडणूक आयोगाच्या या सगळ्या कारभारामध्ये कुठेच ताळमेळ दिसून आलेला नाही. मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ आहे. एका प्रभागातली नावं दुसऱ्या प्रभागात टाकलीत, शिवाय काही माजी नगरसेवकांची नावं तर त्यांच्याच प्रभागातून गायब झालेली आहेत. आणि याच तक्रारी काल आपण विविध नगरसेवकांच्या तोंडून ऐकल्या देखील होत्या. माजी नगरसेवक पंकज भालेकर यांनी तर थेट PCMC न्यूजशी फोनवरून संवाद साधून नेमकं आपल्या प्रभागात काय घडलंय हेच स्पष्टपणे सांगितलं होतं. ते तळवडे या प्रभाग क्रमांक 12 मधून 2007 मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले होते, पण आताच्या या प्रारूप मतदार यादीमध्ये त्यांचंच नाव मतदार यादीतून गायब झालंय. इतकंच नव्हे तर त्यांच्यासह त्यांच्याच प्रभागातील 1261 मतदारांची नावं ही प्रभाग क्रमांक 1 म्हणजे चिखली गावठाण या प्रभागामध्ये गेलेली आहेत. इतकंच नव्हे, यासोबतच शांताराम भालेकर जे 2 वेळा नगरसेवक राहिले होते 2007 आणि 2012, मागच्या वेळी 2017 मध्ये ते भाजपकडून त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती, त्यांनी देखील या ठिकाणी आरोप केलेला आहे.
की यादी भाग क्रमांक 7 पूर्णपणे जे आहे ते प्रभाग क्रमांक 1 मध्ये टाकण्यात आलेला आहे. शिवाय योगिता रणसुभे या प्रभाग क्रमांक 1 मधून 2017 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर लढल्या होत्या. त्यांनी देखील अशी तक्रार केली की मुळातच हा रडीचा डाव खेळला जातोय. एकतर माझ्या प्रभागामध्ये जे काही मतदार आहेत त्यांची नावं प्रभाग क्रमांक 11 मध्ये टाकण्यात आली आहेत. आता या सगळ्या पद्धतीनं जर आपण विचार केला तर मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ झालाय हे तर प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं काल पत्रकार परिषद घेतली आणि त्या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. pimpri चिंचवडच्या प्रभाग निहाय प्रारूप मतदार याद्यांमध्ये घोळच घोळ आहे. सर्व 32 प्रभागांमध्ये 5000 मतदारांची हेराफेरी झालंय असा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आलाय. शिवाय एक गट्टा मतदार गायब झालेले आहेत हे देखील त्यांनी निदर्शनास आणून दिलं. यावेळी मतदार याद्यांवर हरकत घेण्यासाठी जी काही मुदत देण्यात आलेली आहे ती मुदतीची वेळ वाढवून देण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. शिवाय या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी किंवा राज्य निवडणूक आयोगाला तर निवेदन देण्यात आलेच, पण आमचे पक्षश्रेष्ठी ajitpawar यांच्याकडे देखील आम्ही या संदर्भात तक्रार करण्यात असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मतदार याद्यांचं विभाजन करताना एकतर स्थळ पाहणी केली गेली नाही, शिवाय संपूर्ण यादी भाग किंवा परिसर परस्पर मूळ प्रभागाऐवजी दुसऱ्याच प्रभागात समाविष्ट करण्यात आला. मतदारांना आपलं नाव नेमकं कोणत्या प्रभागात समाविष्ट आहे हे ऑनलाईन किंवा ॲपद्वारे शोधण्याची सोय देखील उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. महापालिका संकेतस्थळावर जे PDF याद्यांच्या मध्ये तिथं टाकण्यात आलेलं आहे त्यामध्ये मतदारांची छायाचित्रच उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं एकाच नावाच्या दोन मतदारांबाबत गोंधळ आणि संभ्रम निर्माण झालाय. शिवाय प्रभाग स्तरावर मतदारांना नाव व प्रभाग शोधण्यासाठी विशेष सहायता केंद्र सुरू करावीत अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. दुबार तिबार मतदारांबाबत एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात यावा अशी मागणी शहराध्यक्ष yogeshbahal यांनी केली आहे. अनेक प्रभागांमधून एक गट्टा मतं दुसऱ्याच प्रभागात टाकल्याचा आरोप यावेळी bhausahebbhoir यांनी केलाय. त्यामुळं मतदारांना त्रास होत असल्याचं भोईर यांनी सांगितलं. शिवाय निवडणूक आयोग आणि पालिका निवडणूक विभागाच्या कामकाजावरच ajitgavhane यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यामुळं हरकतींची गांभीर्यानं दखल घेण्याची राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. आता यावर pimpri चिंचवड महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी असं स्पष्टीकरण केलंय की हरकतींच्या तपासणीसाठी 8 क्षेत्रीय कार्यालयांमध्ये स्वतंत्र उपायुक्तांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळं हा सगळा घोळ लवकरात लवकर मिटेल.
आता या सगळ्या प्रकरणात जर आपण विचार केला तर एकतर माजी नगरसेवकाचं नाव गायब होतं, एक गट्टा मतदार एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात टाकले जातात, शिवाय यासोबतच 99,000हून जास्त दुबार मतदारांची नावं देखील आहेत. त्यामुळं नेमकं चाललंय काय, म्हणजे महायुतीतलाच घटक पक्ष जो राष्ट्रवादी आहे तोच जर यावेळी या एकूणच राज्य निवडणूक आयोग आणि प्रशासकीय कारभारा विरुद्ध आवाज उठवत असेल तर मग इतर पक्षांचं काय, हा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होतो. यावेळी शांताराम भालेकर असो, पंकज भालेकर असो, योगिता रणसुभे असो, विनायक रणसुभे असो, आणखी बरीच नावं आहेत. कविता आल्हाट यांनी देखील काल स्पष्टपणे सांगितलं की माझ्या प्रभागात देखील अशाच पद्धतीनं घोळ झालेला आहे. त्यामुळे असे बरेच नगरसेवक असतील, माजी नगरसेवक, ज्यांच्या तक्रारी आता पुढे येतील आणि हरकतीची जी वेळ आहे ती अगदी 27 नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे वेळ फार कमी आहे. या हरकतींची सुनावणी, सूचना आणि मग त्यामध्ये बदल, त्यामुळे ही वेळ वाढवणं हाच आता पर्याय राज्य निवडणूक आयोगाकडे शिल्लक राहिलाय का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं येत्या काळात आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. पण एवढं नक्की आहे, 32 प्रभागांत मिळून 5000 मतदारांची हेराफेरी झाल्याचा आरोप राष्ट्रवादीनं केला आहे. पाहत रहा PCMC news.